सुवर्णा जोशी. दुपारचे तीन वाजलेत आणि सुरुवात या बुलेटिनची एका महत्त्वाच्या बातमीनं. ही बातमी चक्रीवादळासंदर्भातली आहे. ओडिशामध्ये amphan हे चक्रीवादळ येणार आहे, तसा अलर्ट देण्यात आलेला आहे. amphan असं या चक्रीवादळाचं नाव आहे. कोस्टगार्डची वादळावर नजर आहे, पण चक्रीवादळाचा धोका वाढल्यानं कोस्टगार्डने टीम सुद्धा तयार केलेली आहे. ओडिशामध्ये amphan हे चक्रीवादळ येऊ शकतं, त्याचा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कोस्टगार्डकडून सगळ्या खबरदारीच्या उपाययोजना योजल्या गेलेल्या आहेत. एक टीम सुद्धा तयार केली गेलेली आहे. एनडीआरएफ सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे आणि ओडिशाच्या सगळ्या नागरिकांना अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. प्रशांत, या amphan चक्रीवादळाविषयी काय अधिक माहिती द्याल? असं कळतंय की कोस्टगार्ड लक्ष ठेवून आहे या चक्रीवादळाच्या हालचालींवर, तर त्याच्याविषयीचं सुद्धा काय अपडेट? प्रशांत, आवाज येतोय? आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. पण आपण बोलतोय amphan या चक्रीवादळाविषयी. ओडिशामध्ये amphan हे चक्रीवादळ येऊ घातलेलं आहे, त्याचा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कोस्टगार्डकडून सगळी खबरदारी योजली गेलेली आहे. आधीच देशभरामध्ये कोरोनाचं संकट, त्यात आता ओडिशाला चक्रीवादळाचा फटका बसू शकतो, त्यामुळे अर्थातच ओडिशाचे नागरिक थोडेसे भयभीत असणार, पण कोस्टगार्ड रेडी आहे कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. पुन्हा प्रशांत, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय?
हा सुवर्ण, बोला बोला.
प्रशांत, या चक्रीवादळाविषयी काय अपडेट मिळतंय? ओडिशाच्या नागरिकांना काय सूचना केल्या गेलेल्या आहेत आणि चक्रीवादळाच्या हालचालींविषयी काय माहिती आहे?
महत्वाचं म्हणजे केंद्रीय हवामान खात्याच्या वतीने दोन दिवसापूर्वी या संदर्भात अलर्ट देण्यात आला होता. हे जे चक्रीवादळ आहे या चक्रीवादळाला सुपर सायक्लोनचा दर्जा देण्यात आलेला आहे. याचमुळे ओरिसा किनारपट्टीवरती मोठ्या संख्येने एनडीआरएफच्या चमू पाठवण्यात आलेले आहे. जवळपास पस्तीस चमू या एनडीआरएफच्या पाठवण्यात आले. याशिवाय इतर आजूबाजूच्या पंधरा किनारपट्टी राज्यांमध्ये देखील या एनडीआरएफचे चमू पाठवण्याची तयारी सुरू झाली आहे. महत्वाचं म्हणजे या संदर्भात केंद्रीय गृह मंत्रालयाच्या वतीने अत्यंत महत्वाचे पावलं उचलण्यात आलेले आहे. सोबतच पंतप्रधान कार्यालयाच्या वतीने आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वतीने सायंकाळी चार वाजता एक अत्यंत महत्वाची बैठक याच मुद्द्यावरती आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीमध्ये केंद्रीय गृह मंत्रालयाचे अधिकारी सोबतच एनडीआरएफचे डायरेक्टर देखील उपस्थित राहणार आहे. आणि सोबतच ज्या पद्धतीने सहा राज्यांमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेले आहे, याच सायक्लोनच्या मुद्द्यांवरून त्या राज्यांना देखील सूचना जारी करण्यात आलेल्या आहे. आणि महत्वाचं म्हणजे या, या राज्यातील लोकांना आवाहन करण्यात आलं आहे की त्यांनी घरातच राहावं, कारण की या राज्यात ऑरेंज अलर्ट आहे. पण सोबतच जर बघितलं, ओरिसा असो, तामिळनाडू असो, केरळ असो, यासारख्या राज्यामध्ये, कर्नाटक सारख्या राज्यांमध्ये ज्या भागात किनारपट्टी भाग आहे या भागामध्ये पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेले हे जे वादळ आहे, जिथे डीप डिप्रेशन कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला होता, त्यामुळे हे वादळ निर्माण झालेले आहे. आणि अल्ता वादळामुळे त्याला मोठी मनुष्य आणि वित्तहानी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याचमुळे या संदर्भात सुपर सायक्लोनचा दर्जा देऊन संपूर्ण वादळावरती केंद्रीय हवामान खातं, केंद्रीय गृह मंत्रालय आणि पंतप्रधान कार्यालय सापेक्षपणे नजर ठेवून आहे. तोरणा
प्रशांत, असं समजतंय की समुद्र किनारे बारा आणि ते बारा जिल्हे अशा सगळ्या ठिकाणी एनडीआरएफच्या तुकड्या तैनात करण्यात आलेल्या आहेत. पण कधी हे वादळ धडकू शकतं, किती हे भयानक असू शकतं, या संदर्भातले काही अलर्ट्स?
एनडीआरएफच्या चमू आहेत त्या सगळ्या चमू तैनात करण्यात आलेल्या आहे. किनारपट्टीपासून दूर राहावं अशी इशारा देण्यात आलेले आहे. जेही मच्छीमार समुद्राच्या आतमध्ये होते त्यांना किनारपट्टीवर आणण्यामध्ये भारतीय नौदलाला यश आलेलं आहे. त्यांनी सगळ्यांना किनारपट्टीवर आणलेलं आहे. सोबतच याची जी वारे आहे वेगाने ताशी तीस किलोमीटर जास्त वेगाने वाहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आणि सोबतच जे वादळ आहे या वादळामुळे ज्या पद्धतीनं पाऊस आणि जोरदार गारपीट देखील होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर बघितलं तर या बारा जिल्ह्यांमध्ये अतिरिक्त कुमक देखील तैनात ठेवण्याचा निर्णय केंद्रीय गृह मंत्रालयाच्या वतीने घेण्यात आला आहे, ज्या अंतर्गत एनडीआरएफचे चमू येते. आणि महत्वाचं म्हणजे जर बघितलं या सगळ्या पार्श्वभूमीवरती आगामी बारा तासामध्ये ही धडकेल अशा प्रकारची शक्यता व्यक्त केली जात आहे. तोरणा.
नक्की, धन्यवाद प्रशांत आपण माहिती दिल्याबद्दल.
वो हम लोग इधर आ चुका है, काम कर रहा है और प्रशासन जो हम लोगों का है वो स्ट्रांग है बहुत, वो भी अपना काम में लगा हुआ है. इसके वजह से गांव वाला भी, हम आम आदमी भी बहुत डरा हुआ है.
कैसे लग रहा है?
अभी तो जब तक वो तूफान आ नहीं रहा है तब तक हम लोग बहुत टेंशन में है कि कितना अभी तो खेत जो है वो भी बर्बाद हो चुका है पहले के बारिश में, अभी भी तूफान आ रहा है, तो उसके वजह से जो घर कच्चा बाड़ी जो है वो सब गिर जाएगा, यही हम लोगों का सब आशंका है. और सरकार की तरफ से देख रहा है ये सब काम में लगा हुआ है.
आता ओडिशानंतर महाराष्ट्रात येऊया. मुंबईतली बातमी आहे. वांद्रे कुर्ले कुर्ला या संकुलातल्या कोविड हॉस्पिटलचं आज लोकार्पण केलं जाणार आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते एक हजार खाटांच्या हॉस्पिटलचं लोकार्पण होणार आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मुंबई महापालिका आयुक्तांकडे हे हॉटेल सुपूर्द केलं जाईल. संध्याकाळी पाच वाजता बीकेसी मध्ये हा हस्तांतरणाचा लोकार्पणाचा कार्यक्रम होणार आहे.
आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. उदय, या कोविड नाईन्टीनच्या हॉस्पिटलविषयी काय सांगाल? असं कळत होतं की जे कोविड नाईन्टीनची सेंटर्स आहेत ती वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या खास करून ठिकाणी उभारली जाणार आहेत आणि त्यातलं बीकेसीतलं हे एक रुग्णालय आहे जिथे एक हजार खाटांची व्यवस्था आहे.
सुवर्ण, आपण बघितलं की मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या प्रमाणात कोरोना रुग्णांचा प्रादुर्भाव वाढत चालला, म्हणजे कोरोनाचा संसर्ग वाढत चाललेला आहे, त्यानुसार रुग्णांची संख्या देखील वाढत चाललेली आहे. जे काही सध्या हॉस्पिटल्स आहेत ते देखील सर्व हाऊसफुल होत आलेले आहेत. त्यामुळे या हॉस्पिटल्समधली क्षमता संपल्यानंतर आता इतर जे हॉस्पिटल आहेत त्यांची गरज निर्माण झालेली आहे. त्यामुळे रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता राज्य सरकारने युद्ध पातळीवरती वांद्रे कुर्ला संकुलामध्ये कोविड नाईन्टीन हॉस्पिटल जे आहे ते बांधण्यास सुरुवात केलं. त्यांनी सांगितलं होतं एम एम आर डी एकडनं की तीन आठवड्यामध्ये म्हणजे एकूण एकवीस दिवसामध्ये हे हॉस्पिटल उभारलं जाणार आहे. तीन आठवड्यांचा त्यांचा कालावधी जो आहे तो आता पूर्ण होत आहे. आज संध्याकाळी पाच वाजता वांद्रे कुर्ला संकुलामधील हे कोविड एकोणीस हॉस्पिटल जे आहे, ज्यामध्ये जवळपास एक हजार चौतीस रुग्णांची व्यवस्था इथे बेडची करण्यात आलेली आहे, ते हॉस्पिटल मुंबई महापालिका आयुक्तांकडे हस्तांतरित केलं जाणार आहे. हे महापालिकेकडे हस्तांतरित केल्यानंतर आज महापालिका या संदर्भात संपूर्ण नियोजन करणार आहे आणि उद्यापासून इथे रुग्णांची सेवा जी आहे ती सुरू करण्यात येणार आहे. जे अतिरिक्त रुग्ण मुंबईमध्ये आढळून येत आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये देखील ठेवण्यास जागा उपलब्ध नाही आहे, त्यामुळे अशा सर्व रुग्णांना या कोविड नाईन्टीन हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात येणार आहे. या हॉस्पिटलमध्ये pathology pathology lab, X-ray lab, त्यापासून इतर जे काय कोविड नाईन्टीन रुग्णासाठी अत्यावश्यक सोयी सुविधा असणार आहे त्या सर्व सुविधा इकडे उपलब्ध करण्यात येणार आहे. ऑक्सिजनची सुविधा असणार आहे, मॉनिटरची सुविधा असणार आहे, त्याचबरोबर ज्या काही सुविधा लागतील त्या देखील इथं पुरवठा इथे करण्यात येणार आहे. नगर विकास मंत्रालयाकडनं हे हॉस्पिटल अत्याधुनिक स्वरूपामध्ये बांधण्यात आलेलं आहे आणि असंच हॉस्पिटल वांद्रे कुर्ला संकुलामध्ये आणखीन एक बांधण्यात येणार आहे, ते देखील एक हजार खाटांची क्षमता असणारं हे हॉस्पिटल आहे. म्हणजे वांद्रे कुर्ला संकुलामध्ये एकूण दोन हॉस्पिटल निर्माण करण्यात येणार आहेत. अशा प्रकारे हॉस्पिटलची गरज.
नक्की, आणि त्यातलं हे पहिलं हॉस्पिटल ज्याचं लोकार्पण आज संध्याकाळी पाच वाजता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होईल. धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल उदय. पुढच्या बातमीकडे वळूया. कर्नाटकमधून ही महत्त्वाची बातमी आहे. बंगळुरूमध्ये दर रविवारी कर्नाटक राज्यात कडकडीत लॉकडाऊन असेल. मुख्यमंत्री येदियुरप्पा यांनी तशी घोषणा केलेली आहे. पास नसेल तर परराज्यातील प्रवाशांना बंदी करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र, केरळ, गुजरात, तमिळनाडूमधील प्रवाशांना विदाऊट पास बंदी करण्यात आलेली आहे. कर्नाटक राज्यातील अंतर्गत बस सेवा मात्र सुरू होणार आहे. राज्यभरातील सगळी दुकानं सुरू होणार आहेत अशी माहिती मुख्यमंत्री येदियुरप्पा यांनी दिली आहे. महत्त्वाची घोषणा त्यांनी केली आहे. बंगळुरूमध्ये नव्हे तर पूर्ण कर्नाटकामध्ये सगळी दुकानं सुरू राहतील, अंतर्गत सगळी कामं सुरू राहतील, पण राज्या राज्यामधला जर प्रवास करायचा असेल तर त्याला पास अत्यावश्यक आहे आणि रविवारी कडकडीत बंद. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. संदीप, काय अपडेट?
सुवर्णा, लॉकडाऊनचा चौथा टप्पा सुरू झाल्यानंतर जी नियमावली आहे ती नियमावली मुख्यमंत्री येडियुरप्पा यांनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केली आहे. त्यातल्या सगळ्यात महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्यामुळे बघायला गेलं तर बस सेवा जी आहे ती के एस आर टी सी कडून जी चालवली जाते किंवा प्रायव्हेट ज्या बसेस आहेत, ऑटो रिक्षा आहेत, त्या सगळ्या सुरू होणार आहेत. मात्र कर्नाटक राज्यांतर्गत ही सेवा असणार आहे. राज्यातल्या सगळ्या रेल्वे देखील सुरू होणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंतची जर आकडा पाहिला तर फक्त बाराशे एकतीस इतकी संख्या आहे कर्नाटक राज्यातली कोविड रुग्णांची सुवर्णा. त्यामुळे कंट्रोल करण्यासाठी हे हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला तर आहेच, पण शिथिलता देखील लॉकडाऊनमध्ये देण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईहून परतणाऱ्यांची संख्या जास्त आहे सुवर्णा कर्नाटकमध्ये, त्यामुळेच परराज्यातल्या नागरिकांना पूर्णपणे बंदी घातली आहे. जर पास असेल आणि अत्यावश्यक असेल यायचं तरच त्यांना प्रवेश दिला जाणार आहे. मग त्यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, केरळ आणि तामिळनाडू या राज्यांचा समावेश आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी राज्यातली बगीचे जे आहेत किंवा पार्क्स जे आहेत ती देखील सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास उघडण्याचा उघडण्याचा निर्णय कर्नाटक राज्य सरकारने घेतला आहे. कंटेनमेंट झोनमध्ये मात्र जी काही लॉकडाऊनची सक्ती असेल ती कायम असणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं आणखी एक सुवर्णा की दर रविवारी कर्नाटक राज्यामध्ये कडकडीत लॉकडाऊन पाळला जाणार आहे. तो पाळून नागरिकांनी सहकार्य करावं असं देखील म्हटलं आहे.
हम्म हम्म
पण सगळी दुकानं सुरू राहणार, त्यामुळे जनजीवन बऱ्यापैकी पूर्वपदावर येण्याची शक्यता आहे कर्नाटकमध्ये असं म्हणावं लागेल.
नक्की नक्की.
सुवर्णा.
पण आता कर्नाटकातल्या सगळ्या सर्वसामान्यांनी एक खुणगाठ मात्र नक्की बांधली पाहिजे की एकतर मास्क घातल्याशिवाय घराबाहेर पडणार नाही आपण, आपल्या हातात ग्लोव्ज असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोशल डिस्टन्सिंग. आपण कुठेही गेलो तरी सोशल डिस्टन्सिंग पाळू याची काळजी घ्या. कर्नाटकातला कोरोनाचा आकडा वाढणार नाही याची काळजी घ्या. कोरोनाच्या महासंकटातही महाराष्ट्राच्या गावगाड्यासह परप्रांतीयांच्या आणि आता मुंबईच्याही सेवेत दाखल व्हायला सज्ज झालेले आहेत. महाराष्ट्राच्या लोकप्रिय गोरगरिबांचा प्रवास सुखकर करणाऱ्या लालपरीचा अर्थात एसटीच्या सेवेला वृद्ध माणसानं असा सलाम केलाय. ही इमेज, हे छायाचित्र अत्यंत बोलकं आहे, काहीही बोलायची त्यावर गरज नाही. हा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. आपला जीव पणाला लावून एसटीचे ड्रायव्हर्स, कंडक्टर महाराष्ट्राची सेवा करतायत, लालपरी चालवतायत, त्यांच्या स्पिरिटलाच हा जणू सलाम आहे. आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. स्वाती, कोरोनाच्या सगळ्या वार्तांकनामध्ये मुंबईभर फिरत असताना अशी अनेक दृश्य जी हृदयाला स्पर्श करून गेली, तू बघितली असशील स्वतःच्या डोळ्यांनी. आज ही इमेज, हे छायाचित्र चित्र सुद्धा अत्यंत बोलकं आहे.
खरं तर हा एस टीचा प्रवास नुसता नाही आहे, तर हा जीवन प्रवास आहे. जीवन कुठेतरी थांबते का अशी कुठे ना कुठेतरी लोकांच्या मनात भीती आणि खंत होती की हे कुठपर्यंत सगळं चालणार आहे. पण काही अडकलेल्या लोकांना जेव्हा नेण्यासाठी एस टीची सेवा सुरू करण्यात आली तेव्हा लोकांना मात्र कुठे ना कुठेतरी आपलं आयुष्य सुरळीत होणार आहे, आपलं आयुष्य व्यवस्थित चालणार आहे याची शाश्वती वाटायला लागली. आणि या जीवन प्रवासामध्ये महत्त्वाचा घटक ठरणारा रेल्वे आणि बस यांच्या प्रतीची ही कृतज्ञता आहे सुवर्णा, यांच्या प्रतीचा हा आदरभाव आहे की या चार चाकांनी माझ्या आयुष्याचा रहाटगाडा पुन्हा एकदा चालणार आहे, या चार चाकांनी पुन्हा एकदा मी माझ्या माणसात मिसळणार आहे आणि या चार चाकांनी पुन्हा एकदा मला माझ्या आयुष्याचे खरं तर भरारी घेता येणार आहे. आणि या फिलिंग किंवा या भावना या दोन्ही रेल्वेच्या आणि ज्या एस टी बसेसच्या पाया पडतानाचे दृश्य आहेत ही हे तेच दर्शवत आहेत की लोकांची आता नेमकी या सगळ्या प्रतीची भावना काय आहे.
हम्म खरंय.
सुवर्णा.
हम्म स्वाती, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. संयम आता सुटत चाललेला आहे. अनेकांना आपल्या घरापर्यंत पोचायचंय, आपल्या कुटुंबाला बघायचंय आणि अशा वेळेला बसमधून खाली उतरताना, आपल्या निश्चित स्थळी उतरताना काय भावना या आजोबांच्या मनात आल्या असतील त्याची कल्पना आपण या छायाचित्रावरून करू शकतो. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आमदारकीची शपथ घेतली. विधिमंडळातला शपथविधी सोहळा ज्याची दृश्य आपण बघता आहात, त्यांच्यासोबत बिनविरोध निवडून आलेल्या इतर आठ उमेदवारांनी सुद्धा आमदारकीची शपथ घेतली. राज्यावर कोरोनाचं संकट असल्यानं नेहमीप्रमाणे भव्य असा कार्यक्रम न घेता विधिमंडळात साधेपणानं हा शपथविधीचा कार्यक्रम पार पडला. शपथविधीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, जयंत पाटील, बाळासाहेब थोरात यांच्यासह अनेक महत्त्वाचे नेते उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांच्या आमदारकीवरून राज्य सरकारसमोर मोठा पेच उभा राहिला होता, पण उद्धव ठाकरे यांची विधान परिषदेवर बिनविरोध निवड झाल्यानं महाविकास आघाडीनं सुटकेचा निश्वास सोडला होता. विधान परिषदेच्या नऊ जागांसाठी झालेल्या निवडणुकीत अर्ज मागे घेण्याच्या अंतिम मुदतीमध्ये तेरापैकी चार उमेदवारांनी आपली माघार घेतल्यानं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासह सगळेच्या सगळे नऊ अधिकृत उमेदवार ज्यांची बिनविरोध निवड झाली, ही सगळी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं दिली होती. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांची राजभवन इथं सदिच्छा भेट घेतली. मुख्यमंत्री ठाकरे विधान परिषदेचे सदस्य म्हणून निवडून आल्याबद्दल राज्यपालांनी त्यांचं अभिनंदन केलं. यावेळी रश्मी ठाकरे, राजशिष्टाचार आणि पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे, मुख्य सचिव अजॉय मेहता हे देखील उद्धव ठाकरेंसोबत होते. हा सुरू झालाय, पण आरटीओ कार्यालयाच्या चहूबाजूला कोरोना प्रतिबंधित भाग असल्यानं आरटीओ कार्यालयातील प्रवेशावर बऱ्यापैकी निर्बंध असणार आहेत. या सगळ्याविषयी आढावा घेतला आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
गेल्या पंचवीस मार्चपासून फक्त पुणेच नाही पूर्ण राज्यभरातले आर टी ओ कार्यालय बंद होते, ते अखेर पन्नास दिवसानंतर सुरू झालेले. पण सुरू होतानाही काही बंधन असणार आहेत. आपण पाहू शकतो इथं आर टी ओ कार्यालयाची आज पहिली बैठक सुरू झालेली ह्या लॉकडाऊन नंतरची, सगळे सोशल डिस्टन्स पाळून ही सगळी बैठक सुरू आहे. पण इथून पुढं कामकाज जरी सुरू झालं, नेमकं ते कशा पद्धतीने सुरू होणार आहे, कुठली कुठली सेवा सुरू होणार आहेत, कुठल्या कुठल्या सेवा सुरू नाही होणार आहेत, या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊया. पुण्याचे आर टी ओ श्री अजित शिंदे सर. शिंदे सर, मला सांगा, आर टी ओ कार्यालय तर सुरू झाले पन्नास दिवसानंतर, नेमकं सेवा कुठल्या कुठल्या सुरू असणार आहेत?
आम्ही तातडीनं आज नवीन नोंदणीची सेवा सुरू केलेली आहे. पुणे जिल्हा हा रेड झोनमध्ये आहे, त्यामध्ये बराचसा शहरातला भागसुद्धा हा कंटेनमेंट झोनमध्ये आहे. त्यामुळे तो वगळून कंटेनमेंट झोनच्या बाहेर ज्या डीलर्सच्या शोरूम्स आहेत तिथं आमचे मोटर निरीक्षक आहेत सध्या, त्यांनी काम चालू केलेलं आहे. आणि ज्या लोकांनी नवीन वाहनं घेतलेली आहेत तर त्या लोकांच्या वाहन नोंदणीची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे.
आणि एक जुन्या गाड्यांचा विषय होता, त्यांची एक मर्यादा वाढवून दिली सरकारने, नंतर ते ठराविक मर्यादेतच पूर्ण करायचे नाही तर ते रद्द होणार होतं, त्याचं काय झालं?
एकतीस जानेवारीनंतर ज्या वाहनांचं फिटनेस वगैरे संपलेलं आहे किंवा लायसन्स एक्सपायर झालेले आहेत त्यांना शासनानं तीस जूनपर्यंत वाढ दिलेली आहे. त्यामुळे त्या लोकांनी कोणतीही काळजी करायचं कारण नाही आहे. तसंच आता रिन्युअल वगैरे जो प्रकार आहे, वाहनांचं रिन्युअल, फिटनेस किंवा वाहनांचं हस्तांतरण या संदर्भात आम्ही आता लवकरच जे आम्हाला उपलब्ध मनुष्यबळ शासनानं टप्प्याटप्प्यानं करून देण्यास सांगितलेलं आहे त्याच्या उपलब्धतेनुसार आम्ही काम चालू करत आहोत.
परवाने सुरू होणार की नाही लायसन्स स्पेसिफिक?
परवान्यासंदर्भात तर तीस जूनपर्यंत सर्व परवान्यांना मुदतवाढ दिलेलीच आहे, त्यामुळे त्या संदर्भात काळजीचं कारणच नाही आहे, मी अगोदर सांगितलेलं आहे. आणि लायसन्स रिन्युअल वगैरे जे आहे किंवा नवीन लायसन्स देणं, लर्निंग देणं या संदर्भात जे काही आपणाला कामाचं आखणी करता येईल ती आखणी आम्ही सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी घेऊन आम्ही करत आहोत सध्या.
आपण पाहिलं नवीन लायसन देणं हे ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत हे नंतर का टप्प्याटप्प्याने सुरू होतीलच, पण आज जरी नाव नोंदणी वाहन नोंदणी सुरू झाली असली ती पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. त्यासाठी पुणेकरांनी इथं आर टी ओ ऑफिसमध्ये यायची गरज नाही, ते तिथे डीलर तिथं तिथंच ती ऑनलाईन सगळी नोंदणी होणार आहे असं आर टी ओ कार्यालयाचे प्रमुख जे आर टी ओ साहेब आहेत त्यांनीच सांगितलेलं आहे, अजित शिंदे यांनी. त्यामुळे आर टी ओ जरी पुणेकरांसाठी सुरू झालं असलं तरी होता येईल तेवढं सेवा जी आहे ही ऑनलाईनच असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह Chandrakant Phunde, news eighteen Lokmat, Pune.
Raigad जिल्ह्यातल्या उरणमध्ये कोरोनाच्या रुग्णांमध्ये सोळा जणांची भर पडली आहे. कारंजा गावातल्या रुग्णांची संख्या एकशे सतरावर गेली आहे. उरण तालुक्यातल्या कोरोनाच्या रुग्णांचा आकडा एकशे सत्तावीस झालेला आहे.
हां, रायगड जिल्ह्यातली रुग्णांची संख्या आता फक्त पाचशे अठरावर आहे. त्यातले आता मयत आहेत अठरा आणि बरे झालेले आहेत एकशे एकसष्ट. आणि आता रुग्णांची संख्या जे हॉस्पिटलमध्ये बरे होत आहेत, तपा त्यांची उपचार सुरू आहेत तसे आहेत तीनशे चव्वेचाळीस. तुम्ही बघू शकता रायगड जिल्ह्यात पंधरा तालुक्यात, त्या पंधरा तालुक्यांमध्ये मुंबईपासून जवळ असलेले उरण आणि पनवेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रुग्ण वाढत आहेत. काल रुग्णांची संख्या उरणमध्ये अडतीस झालेले आहेत, पनवेलला सोळा झालेले आहेत. असे एकूण रुग्णांची संख्या आहे आता तीनशे चव्वेचाळीस.
पंधरा तालुक्यांमध्ये ह्या मुंबईपासून जवळ असलेले हे दोन तालुके आहेत. या रुग्णांची संख्या वाढत असल्यामुळं त्या दोन तालुक्यांमध्ये रोड झोन रेड झोनमध्ये केलेले आहे. या रेड झोनमध्ये ही रुग्णांची संख्या वाढते आणि आज आत्ता आत्ता अशी माहिती मिळते की माणगावमध्ये चार रुग्ण पॉझिटिव्ह मिळालेले आहेत. असे एकूण पॉझिटिव्ह रुग्ण आहेत तीनशे चव्वेचाळीस आहेत, त्यांचे आता उपचार सुरू आहेत. आत्ता ही जी रायगड जिल्ह्यातली जी कोरोनाची संख्या ही घटत चाललेली आहे, सगळे बरे होतात. महाड, अलिबाग आणि त्या ठिकाणी पेणचे रुग्ण आता बरे झालेले आहेत. पूर्ण झिरोचा आकडा आहे या रायगड जिल्ह्यात काही तालुक्यात.
रायगडनंतर पालघर जिल्ह्यात काय परिस्थिती आहे बघा. पालघर जिल्ह्यामध्ये मागल्या चोवीस तासांपासून कोरोनाचे एकवीस रुग्ण वाढलेत. परिणामी जिल्ह्यातली रुग्णांची संख्या तीनशे सदुसष्ट झाली आहे. तर एकशे पंच्याऐंशी रुग्णांनी कोरोनावर मात सुद्धा केलेली आहे. आतापर्यंत सतरा जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. ग्रामीण भागातही आता कोरोनाचा संसर्ग पसरत असल्यानं प्रशासनासमोरची चिंता वाढतीये.
नक्कीच पालघर प्रशासनाची या ठिकाणी डोकेदुखी वाढलेली पाहायला मिळते, कारण चोवीस तासामध्ये जवळपास एकवीस नवीन कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण जे आहेत त्या भागामध्ये आढळलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. पालघर जिल्ह्याचा जर आकडा बघितला कोरोना बाधितांचा तर तीनशे सदुसष्ट इतका पोहोचलेला आहे आणि मृत्यूची संख्या जर बघितली तर जवळपास सतरा इतकी झालेली आहे. एकशे पंच्याऐंशी रुग्ण जे आहेत ते कोरोनावरती मात करून ठणठणीत बरे झालेले आहेत. परंतु अद्यापही ग्रामीण भागामध्ये जर बघितलं, शहरी भागामध्ये बघितलं तर कुठंतरी नागरिक जे आहेत गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. प्रशासन वारंवार सांगते, विनंती करते की घरी राहा, सुरक्षित राहा, असं असताना देखील विनाकारण नागरिक जो आहे तो गर्दी करताना पाहायला मिळतोय, बाईकवरती फिरताना पाहायला मिळतोय. प्रशासनाची नक्कीच या ठिकाणी डोकेदुखी वाढलेली आहे, कारण अद्यापही कोरोनाचा धोका जो आहे तो संपलेला नाही, कारण ग्रामीण भागामध्ये दिवसेंदिवस कुठं तर कोरोनाचा आकडा आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय.
या घडामोडींसह बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत, पण ताज्या बातम्यांसाठी W W W dot news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटवर नक्की लॉग इन करा. तसंच फेसबुक पेज आणि ट्विटरवर सुद्धा आम्हाला फॉलो करा.